नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
सडक सुरक्षा जीवन रक्षा. अहिल्यानगरमध्ये रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार छब्बीसची दणदणीत सुरुवात. अहिल्यानगर प्रतिनिधी. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार छब्बीस गुरुवार रोजी अहिल्यानगर प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्या पुढाकारातून सडक सुरक्षा जीवन रक्षा या ब्रीदवाक्याखाली रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार छब्बीसचे भव्य उद्घाटन करण्यात आले. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी शहरातील नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी भव्य मोटार रॅली काढण्यात आली. ही मोटार रॅली अहिल्यानगर शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गस्थ होत नागरिकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. रस्त्यावर वाहन चालविताना हेल्मेटचा वापर अनिवार्य करणे, कार व दुचाकी चालविताना मोबाईलचा वापर टाळणे, कारमध्ये बसल्यानंतर सीट बेल्ट लावणे, तसेच पायी चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चालणे याबाबत स्पष्ट संदेश देण्यात आला. या उद्घाटन समारंभास विनोद सगरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी, अहिल्यानगर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी प्रादेशिक परिवहन कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी, विविध ड्रायव्हिंग स्कूलचे चालक व मालक, वाहन चालक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे यांनी सांगितले की रस्ता अपघात टाळण्यासाठी केवळ नियम बनवणे पुरेसे नाही, तर प्रत्येक नागरिकाने स्वतःहून वाहतूक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. एक छोटासा नियम पाळल्यास अनेकांचे प्राण वाचू शकतात. रस्ता सुरक्षा ही सामूहिक जबाबदारी असून या अभियानाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये सुरक्षित वाहतुकीची सवय निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. स्वतःची आणि इतरांची सुरक्षा हाच खरा नववर्षाचा संकल्प असावा, असा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी कर्मचारी वर्ग दीपक खैरनार, आजीनाथ आंधळे, सोमीनाथ शिंदे, गोरक्ष नन्नवरे, छबुराव भिसे, किशोर गायकवाड, महादेव गीते, शरद घोडके, आकाश दारकुंडे, राजाराम राठोड, विकास बडे, भीमराव जगताप तसेच मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे श्री संत वामनभाऊ motor driving school, Shri Dnyaneshwar motor driving school, Swamini motor driving school, Swami Samarth motor driving school, Shri Swami Samarth driving school Shevgaon, Swami Samarth Ahmednagar, Anurag motor driving school आदी मान्यवर उपस्थित होते. News report, Zaheer Sayyad.
आज एक जानेवारी सव्वीस. सर्वप्रथम सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही रस्ता सुरक्षा अभियान एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान राबवत आहोत. सर्व नागरिकांना आवाहन कर करण्यात येते की रस्ता सुरक्षेसंदर्भातले सर्व नियम आपण सर्वांनी पाळावे. त्या संदर्भातच आज आम्ही एक बाईक रॅली काढलेली आहे. त्या बाईक रॅलीमध्ये सुद्धा रस्ता सुरक्षेसंदर्भात नियमाचं पालन कशा प्रकारे करावं याबाबत आम्ही स्लोगन्स वगैरे त्या बाईक रॅलीमध्ये डिस्प्ले केलेले आहेत.